नमस्कार, मी प्राध्यापिका जयश्री चव्हाण, kavyparis jayashri official या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आला ग सुंदर श्रावण आला ग. रिमझिम पावसाच्या सरी आणि सोनपिवळे ऊन बरोबर घेऊन श्रावण आला आहे. ऊन पावसाच्या लपंडावात मोत्यांच्या सरी श्रावणी उन्हात न्हावून सुंदर होऊन बरसू लागले आहेत. sonpivala prakasha आणि हे सुंदर आकाश, हिरवा मखमली शालू नेसून वसुंधरा भरजरी लावण्याने नटली आहे. हे कविमन कवितारूपी शब्दांनी या सौंदर्यवती वसुंधरेची ओटी भरत आहे या काव्यपुष्पांनी. पाहूया माझ्या कवितेतून. कवितेचं शीर्षक श्रावण सोहळा. आला श्रावण श्रावण, आला श्रावण श्रावण, संगे जलधारा घेऊन. आला श्रावण श्रावण, संगे जलधारा घेऊन, क्षणात सोनियाचे ऊन, क्षणात सोनियाचे ऊन. माती भिजली भिजली, माती भिजली भिजली, पावसात चिंब न्हाली. माती भिजली भिजली, पावसात चिंब न्हाली, हिरवागार शालू ल्याली, हिरवागार शालू ल्याली. आला श्रावण श्रावण, संगे जलधारा घेऊन. आला श्रावण श्रावण, संगे जलधारा घेऊन. पाचू सांडले सांडले, अवघे धरातल सजले. पाचू सांडले सांडले, अवघे धरातल सजले, भरजरी लावण्याने नटले, भरजरी लावण्याने नटले. आला श्रावण श्रावण, संगे जलधारा घेऊन. sonpivala prakasha, sonpivala prakasha, खुलवी सुंदर आकाश. sonpivala prakasha, खुलवी सुंदर आकाश, सोन्याच्या साजाचा हा भास, सोन्याच्या साजाचा हा भास. आला श्रावण श्रावण, आला श्रावण श्रावण. इंद्रधनु सजले सजले, इंद्रधनु सजले सजले, सप्तरंगाने फुलले. इंद्रधनु सजले सजले, सप्तरंगाने फुलले, सारे आभाळच खुलले, सारे आभाळच खुलले. आला श्रावण श्रावण, संगे जलधारा घेऊन. आला श्रावण श्रावण, संगे जलधारा घेऊन. shravan sohala सोहळा, किती छान गोजीरवाणा. shravan sohala सोहळा, किती छान गोजीरवाणा, सप्तरंगांचा देखणा, सप्तरंगांचा देखणा. आला श्रावण श्रावण, संगे जलधारा घेऊन.
या सुंदर वसुंधरेची भरावी ओटी खणा नारळाच्या ताटी. या सुंदर वसुंधरेची भरावी ओटी खणा नारळाच्या ताटी. हे काव्यपुष्प तुझियासाठी, हे काव्यपुष्प तुझियासाठी. आला श्रावण श्रावण संगे जलधारा घेऊन. आला श्रावण श्रावण संगे जलधारा घेऊन. क्षणात सोनियाचे ऊन, क्षणात सोनियाचे ऊन. आपली काव्यपरी जयश्री.